परभरी टाइम्स न्यूज आपकी आवाज। हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री पदी नरहरी झिरवाड यांची निवड झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे शहरात जल्लोष हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री पदी निवड झाल्याबद्दल कळमनुरी शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी यांनी जल्लोष व आनंदोत्सव सादर केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय नामदार नरहरी धिरवड यांची हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री पदी निवड झाली या निवडीचे कळमनुरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने जल्लोष आनंद फटाके वाजून व्यक्त करण्यात आला यावेळी कळमनुरीचे माजी उपाध्यक्ष नाजिम रजवी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आवेश पठाण उपाध्यक्ष हाफिज मामू राष्ट्रवादी युवा शहर अध्यक्ष सोयीब बागवान तसेच अल्पसंख्याक शहर अध्यक्ष शेख नजीब सोशल मीडिया कळमिरीचे अध्यक्ष यासिन खुर्शीसह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ते पदाधिकारी यांचा समावेश होता